नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 19 फेब्रुवारी 2025. आज हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला काही बाजार समितीमध्ये चढउतार पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती, आज हळदीला काय मिळतोय भावतोय. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 123 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 582 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,345 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 1898 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 21,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला 13,101 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.